मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपली एक मराठी गोष्टीचं नाव आहे साप आणि शेतकरी. सुरू करण्याच्या पहिले एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओजला लाईक करत जा. तर चला आपण सुरुवात करूया गोष्टीला. एका शांत गावात गणपत नावाचा शेतकरी राहत होता. गणपत अत्यंत मेहनती आणि साधा माणूस होता. त्याचं सर्व कुटुंब शेतात काम करत होतं आणि त्याच्या शेतात फुललेल्या पिकांमुळे त्याचं जीवन आरामात चाललं होतं. दररोज तो शेतात सकाळी उठून काम सुरू करत असे आणि संध्याकाळी घराकडे परत येत असे. त्याला शेतात काम करणं फार आवडत होतं आणि त्याच्याजवळ असलेल्या शेतावर त्याला खूप प्रेम होतं. एक दिवस गणपत शेतात काम करत असताना त्याला एक सापाची छटा दिसली. साप जरा उंचावरून झाडाच्या सावलीतून घसरणारा होता आणि त्याचा मार्ग गणपतच्या पायाच्या जवळून जात होता. गणपत घाबरला, पण त्याने सापाला मारले किंवा जास्त नुकसान होईल असे काहीही केले नाही. त्याऐवजी गणपत सापाच्या जवळ गेला, त्याला पाणी दिले आणि त्याचा जीव वाचवला. सापाने गणपतला आश्चर्यचकित होऊन पाहिले आणि तो हळूच म्हणाला, तू माझं जीवन वाचवलं आहेस. मी तुला उपकाराचा बदला देईल. तुझ्या उपकाराचा म्हणजे तुझे ते माझ्या उपकार केले त्याचा काहीतरी मी तुलासुद्धा काहीतरी मदत करेल. गणपत हसत म्हणाला, माझ्यासाठी ते काही खास नाही. मी केवळ तू घाबरून मरणार नाहीस किंवा तुला काही होणार नाही म्हणून तुला मदत केली. मी फक्त तुझं जीवन वाचवलं. साप कधीही इतरांना जास्त मदत न करता, फक्त काही न करता तिथून निघून जातो. तो त्याला चावेल असं नसतं. त्यामुळे प्रत्येक सापाला मारत जाऊ नये असं फक्त त्याच्याप्रती एक प्रकारचा आभार मुळीच एक वचन दिलं. काही दिवसांनंतर गावात एक विषारी साप आला आणि तो गावकऱ्यांना त्रास देत होता. सापाच्या विषामुळे लोक घाबरून पळत होते.
आणि गावातील प्रत्येक व्यक्ती त्याला दूर ठेवण्याचा मार्ग शोधत होता. गावकरी खूप घाबरले आणि त्याला मोकळं ठिकाण मिळायला अवघड होणार होतं. पण त्याच वेळी गणपतच्या जीवनाचा साप वावरणारा मित्र गावात आला. त्याने गावकऱ्यांना सांगितले की तो विषारी सापाशी लढू शकतो. एक मोठं झंझावात झाला आणि लवकरच त्या सापाने गावकऱ्यांना मदतीचे वाचवले, त्यातून वाचवले. गणपतचा मित्र कधीही त्याच्यावर कृतज्ञतेचा हक्क वाचवण्याचा हक्क न गाजवता त्याला वाचवले. गणपत सापाची मदत पाहून खूप अभिमान वाटला. त्याला खूप अभिमान वाटला. त्याने सापाचे आभार मानले आणि म्हणाला, माझं जीवन वाचवण्यासाठी जे केलंस त्यामुळे मी किती आनंदी आहे आणि तुझे आभार मानत आहे. असं बोलून गणपतही त्याचे आभार मानू लागला. गणपतच्या सोबत असलेल्या सापाच्या शिकवणीने गावकऱ्यांना एक मोठा धडा शिकवला. दयाळूपणा आणि माणुसकी कधीही वाया जात नाही. जेव्हा आपण निस्वार्थपणे इतरांचा विचार करतो, तेव्हा आपल्यालाही काहीतरी त्याचा चांगला परिणाम मिळतो. कथेमधून शिकायला मिळते दयाळूपणा आणि कृतज्ञता, माणुसकी आणि निस्वार्थ मनाने मदत करणे, हे यातून आपल्याला शिकायला मिळते. जर तुम्हाला मित्रांनो ही गोष्ट आवडली असेल तर ह्या गोष्टीला लाईक करा, ही गोष्ट तुमच्या मित्रांसोबत शेअर करा व ह्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी.